करण, पहिलं तर स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये. आम्ही खरं तर पहिलं म्हणजे स्टार्टिंगला तुला बघितलं ना, तुझं लुक खरंच ओळखता नाही आला की नक्की आम्ही करणलाच बघतोय की अजून कोणी वेगळा म्हणजे म्हातारा वगैरे माणूस आलाय की काय असं वाटत होता. जेव्हा तुला कळलं की पहिलं तुला असं लुक करायचं आहे आणि अशी एंट्री होणार आहे, तर पहिली तुझी ती रिॲक्शन काय होती?
सगळ्यात आधी thank you so much. आणि जेव्हा मला पहिल्यांदा कळलं की आपल्याला असं असं लुक करायचं आहे, तेव्हा लुकचे काही ऑप्शन्स पण होते की वेगळ्या रूपमध्ये कसं मी ह्या लग्नात एंटर करू शकतो. सो जेव्हा डिसाईड झालं फायनली की अशी अशी भूमिका करायची आहे, सखाराम गटणे म्हणून मी एंटर होणार ह्या लग्नात, मी खूप एक्सायटेड होतो. कारण डेली सोप करत असताना आता 1.5 वर्ष आले आपण मालिका करतो, मी एक कॅरेक्टर करतोय आणि आता अचानक एक वेगळं कॅरेक्टर करण्याची संधी मिळते, तर सगळे थिएटरवाले डेज मला आठवायला लागले आणि I was very excited for it.
Okay. तू बऱ्याच मालिका वगैरे पण केल्यास, वेगवेगळे रोल वगैरे केलेस.
हो.
असा गेटअप हा फर्स्ट टाइम करतोयस का आणि हा लुक तुला किती आवडलाय?
हा लुक मला प्रचंड आवडला आणि असा मी मालिकांमध्ये अशी भूमिका नाही केली आहे, कारण जनरली स्क्रीनवरती आपण आपल्या एजलाच हे करतो, प्रेझेंट करतो. पण मी स्टेज वगैरेमध्ये, थिएटरमध्ये, सुरुवातीच्या काळात एकांकिकांमध्ये असे कॅरेक्टर्स बरेच केलेले आहेत. सो तेवढं अवघड नव्हतं आणि मज्जा आली, ते परत जगता आलं ते दिवस कॅमेरासमोर. आणि स्पेशली कसं असतं, थिएटरमधला परफॉर्मन्स थोडा वेगळा आणि स्क्रीन समोरचा परफॉर्मन्स थोडा वेगळा होतो. तो हीच भूमिका, अशाच पद्धतीची भूमिका जेव्हा स्टेजवर करायचो तेव्हा वेगळ्या गोष्टी होत्या. आता स्क्रीन समोर करताना थोडं काही गोष्टींचं भान सांभाळावं लागलं. सो मज्जा आली.
नक्कीच, कारण हा लुक तुला खरंच खूप सुंदर दिसतोय.
Thank you.
तुझा हा लुक जेव्हा तुझ्या फ्रेंड्स आणि फॅमिलीने बघितला, त्यांची रिएक्शन पहिली काय होती?
अरे मी सगळ्यात आधी काय केलं, म्हणजे लुक वगैरे रेडी झाला, शूटिंग स्टार्ट झालं, मी डायरेक्ट व्हिडिओ कॉल लावायला स्टार्ट केलं. आधी आईला व्हिडिओ कॉल लावला की सगळ्यांना असं वाटलं पाहिजे की अचानक आपल्या मुलाच्या मोबाईलमध्ये हा कोण आलाय वगैरे वगैरे. सो आधी 2 मिनिटं कळलं नाही, मग आईला लगेच कळलं. आईपासून आपण काही नाही करू शकत. आईला लगेच कळलं की हे काय केलंयस तू, हे काय चाललंय, असं का लुक केलाय. मग मी सगळं एक्सप्लेन केलं, बट त्यांना खूप आवडलं.
जवळजवळ 2 वर्ष ही मालिका सुरू आहे आणि TRP मध्येही सुद्धा टॉपला आहे.
हो.
सो तुला कसं वाटतं जेव्हा आपली मालिका टॉपला असते तेव्हा?
खूप छान वाटतं आणि ह्याचाच अर्थ लोकांना काम आवडतंय, आपली मालिका आवडते आणि एक रिस्पॉन्सिबिलिटी फील होते. त्यामुळे जेव्हा नवीन सिक्वेन्सेस येतात, जेव्हा हे कॅरेक्टर पण आलं, आता हा सिक्वेन्स आला, सो जास्तीत जास्त मेहनत करून जास्तीत जास्त लोकांना कसं चांगलं काम देता येईल. प्रत्येक टेकला कुठेतरी जर एखाद दिवशी आपण थकलोय, 13 तास काम झालं, आपल्याला वाटलं ओके झालंय टेक, पण तरी की आपण टॉपवरती आहोत किंवा लोकांना आवडते किंवा ते बघतायत कंटिन्युअसली, सो ते नाही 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 ओके काम नाही चालणार, आपल्याला अजून एक टेक द्यायला पाहिजे की आपलं जे बेस्ट आहे तो द्यायला पाहिजे टेक. सो ते मोटिवेट करत राहतं.
मध्यंतरी तू गायब होतास या मालिकेमधून कारण ब्रेक होता.
हां.
सो तुला तेव्हा रिस्पॉन्स येत होता का की आता तुझी परत कधी एंट्री होणार आहे किंवा तुला परत कधी पाहायला मिळणार आहे, काय नवीन सस्पेन्स घेऊन येणार आहेस, असं काही प्रश्नांचा भडीमार होत होता का?
हो, खूप. जेव्हा लीप घेतली मालिकेने आणि त्यानंतर ऑलरेडी प्लॅन्ड होतं की सुरुवातीचे काही दिवस मी नसणार, एक 20-25 दिवस I guess मी नव्हतो, 1 महिना.
पण त्यांना तेच होतं की की आदित्य गेला कुठे ह्याची क्युरिओसिटी आधी लोकांमध्ये डेव्हलप झाली पाहिजे आणि मग आपण त्याला एंटर करूया. सो आणि आता मी दादरला राहतो, तर दादरला इकडे ते रनिंगला जाताना, शिवाजी पार्कला फिरत असताना मला बरेच लोकं भेटायचे आणि मग कौतुक पण करायचे आणि प्रश्नही विचारायचे त्या काळात, की कधी येणार वगैरे. मी सांगायचो वाट बघा, तुम्ही बघत राहा मालिका, असंच प्रेम करत राहा, नक्कीच मी परत एंटर होईन.
नक्कीच, हे कारण हे प्रेक्षकांचा प्रेम आहे म्हणूनच तुला विचारत असतात.
हो.
आता सुंदरीमध्ये लग्नाचा सीझन सुरू आहे, लग्नाचा सिक्वल वगैरे सुरू आहे.
हो.
यावेळी असं काही धमाका होणार आहे का किंवा तू काही असं मिठाचा खडा वगैरे काही टाकणार आहेस का?
हीच मजा आहे. आता लग्नाचा सिक्वेन्स आहे. सुंदरी प्रेमात आहे धनंजयच्या. दोघं एकमेकांवर प्रेम करतात, त्यांना लग्न करायचंय. पण जर सुंदरीच्या आयुष्यात सगळं हसत खेळत व्हायला दिलं तर तो आदित्य कोण? सो आदित्यची तर एंट्री आहे आणि मग काय होतं लग्नात, आपण काय करतो? मी सखाराम गटणे म्हणून म्हाताऱ्याचं कॅरेक्टर होऊन मी एंटर झालोय लग्नात, कोणाला कळू नये, कोणी मला ओळखू नये. पण मग ह्या गेटअपमध्ये किंवा असं फसवं रूप घेऊन आल्यानंतर मी काय काय मजा करतो लग्नामध्ये, काय करतो, लग्न होतं नाही होतं, ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला सीरियल बघत राहावी लागेल.
नक्कीच, कारण लग्नाचा सीझन असेल तरी संगीत वगैरे इथे असणारच आहे.
हो.
सो आदित्य तर नाही नाचू शकत, सखारामचा डान्स काही असणार आहे का?
हा, म्हणजे आहे, काइंड ऑफ डान्स आहे, पण not exactly एक परफॉर्मन्स नाही सखाराम गटणेंकडनं. पण मोस्टली कसं आहे की आदित्य डान्स करत नाही तर दुसऱ्यांकडनं डान्स करवतो. सो ती मजा बघायला मिळणार तुम्हाला.
नक्कीच. बिहाइंड कॅमेरा तुमची रिहर्सल किंवा हे कसं चालू आहे किंवा आताचं सिक्वल जे चालू आहे, गमतीशीर काही किस्से घडतेत का?
मजा म्हणजे आमचं आता जे कसं असतं, शूटिंग चालू असताना वेळ असतोच आपल्याकडे, तर रील्स बनव, हे बनव, मजा चालूच असते, खूप धमाल चालू असते. कारण सगळेच खूप इकडे एंटरटेनिंग माणसं आहेत, म्हणजे जरा बोर व्हायला हे देत नाहीत. कोण ना कोणतरी येऊन काही ना काहीतरी करतंय आणि मग ते सेटवरती मजा उडालेली असते आणि मग सगळे एकाच जोकवरती हसत असतात दिवसभर. सो मजा भरपूर येते.
बरं, तू आताच सांगितलं होतंस की 20-25 दिवस, महिनाभर तू सेटवरती नव्हतास, गायब होतास.
9 तास.
सो नंतर आल्याच्या नंतर काही चेंजेस वाटलं का की काय बदललंय किंवा काही असं हे झालंय?
ॲक्चुअली त्यावेळेस काय झालं होतं, आमचं आधी जे शूटिंग चालू होतं ते कोल्हापुरात चालू होतं. तर आमचा सेट अख्खाच बदलला. म्हणजे आम्ही कोल्हापूरमधून मुंबईला शिफ्ट झालो. सो सगळंच नवीन होतं, अख्खा सेटच नवीन होता. सो थोडं मला असं वाटलं एक वेगळ्या मालिकेमध्येच काम करायचा फील आला, की मालिकाच बदलली की काय थोडं. पण एकदा काही दिवस गेले, काही सीन्स गेले आणि मग नॉर्मल वाटायला लागलं की आदित्य is back.
Saurabh आणि वनिताची सुद्धा एंट्री झाली, सो त्यांच्यासोबत तुझी गट्टी कशी जमले?
हो. खूप चांगली, खूप चांगली. आणि काय होतं, सौरभला मी आधीपासून ओळखत होतो, कारण कोल्हापूरमध्ये आमच्या दोघांचे सेट बाजूबाजूलाच होते, आमचं भेटणं होतच होतं. सो त्याच्यासोबतची मैत्री ही कोल्हापुरात म्हणजे सेट नंतर पण बाहेर फिरायला जाणं किंवा काय होती. आणि वनितासोबत मी थिएटरच्या डेजपासून वनिताला ओळखतो. आम्ही एकत्र एकांकिका वगैरे केलेल्या आहेत. तिचा ग्रुप नाटकाचा आणि माझा ग्रुप बऱ्यापैकी आम्ही एकत्रच असायचो, सेम असायचो. सो फायनली एकांकिका वगैरे केल्यानंतर आम्हाला स्क्रीनवर एकमेकांसोबत काम करायला मिळालं. तर ज्या दिवशी आमचा पहिला सीन झाला, आम्ही दोघं खूप हॅपी होतो आणि आम्ही म्हटलं की फायनली स्क्रीनवर आपण एकत्र काम केलं.
जुने दिवस आठवले. जुने दिवस आठवले म्हणजे.
सगळे जुने दिवस आठवले.
ओके. लग्नाची आता सिक्वल सुरू आहे. सो मला करणला विचारायला आवडेल की तू जेव्हा लग्न अटेंड करतोस, एक सेलिब्रिटी म्हणजे तू ॲज अ सेलिब्रिटी म्हणून लोकांना आता माहिती आहे की हा कलाकार आहे, सो आपल्या लग्नात आलाय, भले ते फॅमिलीमधलं लग्न असो किंवा काही, असे गमतीशीर किस्से काही घडतात का?
हां, गमतीशीर किस्से म्हणजे आता मी जेव्हा लग्नात जातो ना, तर लोकं जेवत असतील, काय असतील आणि मी जर पास झालो आणि त्यांनी ओळखलं, तर त्यांचं जेवण हातातच राहतं घास आणि ते असं बघत राहतात, की नक्की आदित्यच आहे का किंवा करण आलाय का? हा कोण आहे? म्हणजे असं त्यांना ते ओळखलेलं असतं, पण नक्की आलाय का? ह्याच लग्नात आहे? असं वगैरे त्यांना होत असतं. तर ते लोकांचे जे एक्सप्रेशन्स असतात ना, मला बघायला फार मजा येते, की हा नक्की करण आहे की नाही? नक्की आदित्य आहे की नाही? हे जे होतं ना, तर मजा येते.
कारण तुझं लग्न झालेलं आहे, सो तुझ्या लग्नाचे दिवस काही आठवले का हे शूट सुरू असताना किंवा आता काही?
हां, ॲक्चुअली काय आहे, या लग्नात आहे ना, मी दुसऱ्याच गोष्टी करण्यात बिझी आहे. म्हणजे लग्न कसं थांबवता येईल ह्याचेच प्रयत्न चालू आहेत. आता ते होतं नाही होतं आपल्याला कळेल पुढे. पण माझे प्रयत्नच वेगळे चालू आहेत. त्यामुळे मला माझं लग्न ॲक्चुअली नाही आठवलं त्या पद्धतीने. कारण मी त्या सेरेमनीजमधनं किंवा मी आरामात बघत पण नाही लग्न. माझे वेगळेच प्रयत्न चालू आहेत. सो हा वेगळाच नशीब आणि हे सगळं माझ्या लग्नात नाही झालं. <laughs> माझं लग्न नीट सुरळीत पार पडलं. पण हां, हलके-फुलके ते सगळे इन्स्टन्सेस आठवतात.
नक्कीच तू हे सुद्धा म्हणजे तुझ्या लग्नात ही संगीत, हळद वगैरे ते सगळं झालंच आहे, सो ते दिवस तुला आठवलेच असतील.
सगळं, हो.
पण उखाणा तर असतोच, आणि तुझ्या लग्नात तू काही उखाणा घेतला होतास?
हां. प्लीज, प्लीज मला खरंच नाही आठवत. मी त्यावेळेला आहे ना Google search वगैरे करून काहीतरी पाठ केलं होतं. आता मला खरंच आठवत नाही, मी विसरलो.
आता तुझ्या बायकोसाठी उखाणा घ्यायचा असेल काय घेशील?
अरे यार खरंच नाही यार, नाही आठवत आहे उखाणा. मी काय घेतलं होतं मी हे पण विसरलो. कारण ते खूप स्पॉन्टेनियसली पाठ केलं आणि मी बोलून टाकलं होतं. एक तर लोकं काय होतं, ॲक्टर आहे, तो उखाणा चांगलाच घेईल किंवा चांगल्या पद्धतीने डिलिव्हर करेल असं एक्सपेक्ट करतात लोक आणि आपल्याकडे त्या नजरेने बघतात, तर त्याचंच दडपण येतं जास्त मला. पण नाही आता खरंच.
मग त्यावेळी कोणी हेल्प केली होती तुला? गुगलनेच?
हां, बहिणीने. ती असं लगेच पटकन Google search केलं, माझ्यासोबत असिस्टंट ठेवलेला मी. ती बाजूला लगेच काय मदत लागली की काय, हां, ओके.
हो. ओके चल, आता उखाणा नाही तर प्रेक्षकांसाठी एक गाणं होऊन जाऊ दे तुझ्या लाईफ पार्टनरसाठी, एक छोटासा एक दोन ओळीचा.
सो अरे हे बघ, तुझी इच्छा असेल की प्रेक्षकांनी बघू नये हा इंटरव्ह्यू तर सांग मला. माझ्या सुरांचे प्रचंड प्रॉब्लेम्स आहेत. सूर म्हणजे हलकं सू पण नाही येत माझ्या सुरातला. सो प्लीज गाणं नको.
ओके चालेल, नेक्स्ट टाइम आम्ही तुझ्याकडून गाऊनच घेऊ.
अरे
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
thank you so much. आणि मी प्रेक्षकांना म्हणेन की लग्नाचा सिक्वेन्स आहे सुंदरीमध्ये. सुंदरी धनंजयचं लग्न होतंय आणि त्यामध्ये मी सखाराम गटनेचं कॅरेक्टर करून आलोय. खूप मजा येणार आहे, खूप गोष्टी आहेत.
साहेब जे कॅरेक्टर वनिता करते तिची पण एंट्री आहे, अनुचीही एंट्री आहे. खूप कॅरेक्टर्स इन होणार आहेत लग्नामध्ये. आणि मग लग्नात काय मजा येते, काय गोंधळ होतो आणि लग्न होतं नाही होतं, काय होतं लग्नात, हे जाणून घ्यायला खूप मजा येईल तुम्हाला. खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत पुढे येणाऱ्या. सो मालिका बघत राहा, असंच प्रेम करत राहा. Thank you.
Thank you so much.